नमस्ते, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण दिवाळीची जो सण साजरा करत आहोत, उद्या पाडवा आहे, उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. तसेच आपल्या सुप्रॅश ग्रुप ऑफ हॉस्पिटलमध्ये एक नवीन वर्षासाठी आपण वेगवेगळ्या असाध्य आजारांना एक नवीन कन्सेप्ट घेऊन येत आहोत. त्याचं नाव आहे त्रिवेणी केअर प्रोग्राम. त्या त्रिवेणी केअर प्रोग्राममध्ये काय होतं की वेगवेगळे असाध्य समजले जाणारे आजार आहेत. समजा डायबिटीज झाला, ज्यांना इन्शुलिन चालू आहे त्यांना इन्शुलिन बंद करायचं, किंवा टाईप टू डायबिटीज आहे त्यांना गोळ्या औषधं बंद करायचं, काहींना खूप कॉम्प्लिकेशन झाले, डोळ्याचे कॉम्प्लिकेशन झाले, कुणाला कॅन्सर झाला पण त्याला वेगवेगळे उपचार करून ते थकलेले आहेत, कुणाला संधिवात झाला आहे, संधिवात असा ॲलोपॅथी, होमिओपॅथी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपचार घेऊन पेशंट खूप इरिटेट झाले किंवा थकले आणि एकदम एक्झॉस्ट झालेले आहेत. असे जे वेगवेगळे असाध्य समजले जाणारे आजार आहेत. तो ब्लॉकेजेस आहेत, पन्नास टक्के ब्लॉकेजेस मेडिकल मॅनेजमेंट सांगितली, परंतु तरी पेशंटला दम लागणं वगैरे त्रास होतोय. मग आधी ब्लॉकेज झाले, अँजिओप्लास्टी झाली, आता परत ब्लॉकेजेस झाले, मग त्यांना अँजिओप्लास्टी करायची नाही. अशा पेशंटला इथून मागं काय करायचे, आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायचे किंवा होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्यायची, इंडिव्हिज्युअल घ्यायची. आणि गैरसमज असा होता की आयुर्वेदिकला वेळ लागतो, होमिओपॅथिकला वेळ लागतो, असा गैरसमज होता, आहे पण अजून. पण आपण आपल्या ह्या सुप्रॅश त्रिवेणी केअर प्रोग्राममध्ये काय केले, हा गैरसमज दूर काढलाय. कसा की गेले वर्षभर आम्ही याच्यावरती काम करतोय. वर्षभरामध्ये आपण असे काही फॉर्म्युले शोधून काढले की एकाच छताखाली, म्हणजे सुप्रॅश ग्रुप ऑफ हॉस्पिटल चाकण आणि नारायणगाव या एकाच छताखाली तुम्हाला ॲलोपॅथी, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी या तिन्ही पॅथीची ट्रीटमेंट एकाच वेळेस मिळेल. आपण एक दहा दहा दिवसाचं सेशन देतो, ऍडमिट करून पेशंट त्यांना सेशन देतो. त्या तीन सेशनमध्ये तिन्ही पॅथीचे डॉक्टर, मी स्वतः डॉक्टर प्रशांत शेलार ॲलोपॅथीवरती काम करतो, डॉक्टर नागरे सर आयुर्वेदिकवरती काम करतात, त्यानंतर डॉक्टर मनोज कोटकर आयुर्वेदिकवरती काम करतात, त्यानंतर डॉक्टर सुजित हलनकर आयुर्वेदिकवरती काम करतात आणि डॉक्टर शिवाजी सातारकर हे जे आहेत ते होमिओपॅथीवरती काम करतात. आणि अशी आमची चार पाच ते सहा डॉक्टरांची टीम आहे. आणि आमच्या सगळ्यांचा जर एक्सपिरियन्स काउंट जर केला एकत्रित तर जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे आमच्या टीमला. आणि हा शंभर वर्षापेक्षा जास्तीचा अनुभव आम्ही एकत्र करून पेशंटला असाध्य समजले जाणारे आजार एकदम साध्य आणि सुसह्य करून देण्याचा आम्ही या माध्यमातून प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये लिव्हर लिव्हर खराब झाला असेल, लिव्हर सिरोसिस असेल किंवा लिव्हर ट्रान्सप्लांट सांगितलं असेल, असे वेगवेगळ्या गोष्टी आहेत की जे असाध्य समजले जाणारे आजार आहेत ते सगळे असाध्य समजले जाणारे आजार त्या त्रिवेणी केअर प्रोग्राममध्ये आपण त्यांना सोल्युशन देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि एकाच छताखाली कमी खर्चामध्ये आणि एकदम क्वालिटी ट्रीटमेंट तुम्हाला मिळेल. आणि पुढच्या उद्यापासून जे नवीन वर्ष सुरू होत आहे, त्या नवीन वर्षाच्या मराठी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही प्रत्येक जण त्या त्रिवेणी केअर प्रोग्राममध्ये तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक, तुमच्या घरातले कोणी असतील तर सगळ्यांना या त्रिवेणी केअर प्रोग्राममध्ये एनरोल करून त्यांचे जे असाध्य समजले जाणारे आजार आहेत किंवा त्यांना तो ट्रीटमेंट घेऊन घेऊन जो एकदम एक्झॉस्ट झालेले आहेत त्यांना नक्कीच आम्ही सुप्रॅश केअर त्रिवेणी केअरच्या माध्यमातून उपचार देऊ आणि त्यांना पूर्णपणे बरा करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.